आळेफाटा पोलीस स्टेशन येथे नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तीनशे शहात्तर बाब्लिक चोवीस असा बुलेट चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता त्यामध्ये फिर्यादी गणेश भारत लेंडे यांची साडेतीनशे सीसीची बुलेट चोरीला गेलेली होती सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही रोहन अनिल अभंग देवाचा माळा संगमनेर या आरोपीला अटक करून त्याच्या त्याच्याकडून माहिती घेऊन दुसरा आरोपी हनुमंत सीताराम गर्जे राहणार आंबलवाडी आंबेजोगाई जिल्हा बीड याला अटक केलेली आहे दोन आरोपींना अटक केलेली आहे आतापर्यंत या दोन आरोपींकडून दोन गुन्ह्यांचा माल रिकवर करण्यात आलेला आहे एक बुलेट आणि एक रायडर कंपनीची गाडी टी व्ही एस कंपनीची रायडर गाडी ह्या दोन गाड्या आतापर्यंत असा एकूण तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे सदर आरोपी अनिल अवंग याच्यावर यापूर्वीसुद्धा सिन्नर आणि रांजणगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सहा गुन्हे केल्याचे गुन्हे नोंद आहे सदर दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे कस्टडीमध्ये आहे आणि त्यांच्याकडून तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल आहे नोव्हेंबर घडलेली आरोपी आहेत यांच्यावर ऑलरेडी सहा गुन्हे दाखल आहेत रांजणगावला पाच गुन्हे आहेत आणि सिन्नर पोलीस स्टेशनला एक असे टोटल सहा चोरीचे गुन्हे आहेत तो रोहन किसन कुठे गाडी गाडी चोरी नऊ महिने झाली नऊ महिन्यापूर्वी सॉरी सॉरी चार महिन्यापूर्वी कंप्लेंट झाली आळेपाट्यावरून चोरी लागेल ती गाडी आम्ही इथं कंप्लेंट नोंदवली ती या ठिकाणी आपले अधिकारी ताळे साहेब असतील त्यांचे त्यांच्या बरोबर काम करणारे पारखे साहेब असतील माळुंगे साहेब असतील विनोद गाड गायकवाड साहेब असतील न भविष्य अशी का कामगिरी करून दाखवलेली आळेपाटानगरी मध्ये त्यांना आपला सॅल्यूट आहे अशी कामगिरी पहिल्यांदा करून दाखवली आणि माझी लक्ष्मी त्यांनी मिळून दिली मला वाटलं नव्हतं माझी बुलट म्हणजे लक्ष्मी भाजी त्यांनी मिळून दिलेली